गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हां, चला चला चला, इकडे आपली चाललेली आहे इडली करायची आपल्याला आज एक नंबर. तर आपण जी इडली करतोय का ती एक नंबर म्हणजे एकदम म्हणजे लुसलुशीत आणि कापसासारखी ढवळी शिपीत. तर मी याच्यामध्ये टाकलेला आहे बघा दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास याची उडदाची डाळ. तर तुम्ही म्हणता संगीता एवढं का, तर मी जी उडदाची डाळ आहे का ती जरा जास्त टाकायली हो, कारण की आहे ना मला आवडती उडदाची डाळ याच्यामध्ये जास्त बरं का, म्हणून टाकलेली आहे. बाकी तुमच्या आवडीनुसार समजा तुम्हाला कमी लागत असली तुम्ही कमी पण टाकू शकताय, पण मला आवडते उडदाची डाळ याच्यामध्ये जास्त. तर अशी चालली बघा, मी पहिलं धुवून घेतली स्वच्छ चार पाच पाण्याने बरं का तांदूळ आणि उडीद डाळ, नंतर मी भिजायला टाकले. आता हे सकाळी टाकायला मी मग सा रात्रभर हे हे होतं आहे बघा, आंबत आहे. दाजी आले तर पाच वाजले तर दाजी आलेत कामाहून. दाजी म्हणले आवर लवकर दिशी ना, जायचं हे आणायला, काय मोंढ्यात जायचं आहे औषध आणायला, म्हणजे ते नाही का आपल्या वांग्यावर मारायचं आहे ना औषध आणि मिरचीवर. तर म्हणले चल लवकर. तर मग इकडं चालली दाजीची आणि मग बोला बोली. दाजी म्हणते तर की मी इडली खाणार नाही म्हणले, मला डाळ कर म्हणले मस्तपैकी तुरीची. तर म्हणलं ठीक आहे दाजी, तुम्हाला तुरीची डाळ आहे की नाही. तर हे असं आपलं मिक्सर काढून मिक्सरमधून बारीक सैन म्हणजे थोडं बारीक, एवढं बारीक पण नाही आहे, थोडं कर्दड असं काढून घ्यायचं. सकाळी भिजू घालायची, संध्याकाळच्याला आहे ना पाच वाजता ही अशी काढून घ्यायची आणि रात्रभर भिजत ठेवायचं. म्हणजे रात्रभर तुम्ही भिजत ठेवलं ना याची खूप छान इडली होती आणि पोटासाठी खूप छान चांगली राहते बरं का भावना बहिणं. तर तुम्ही आठवड्यातून का ना एकदा तरी खाजा, चांगली असते. मी पहिलं खात नव्हते बरं का, पण मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बुवा तुम्ही इडली इडली खाजा, म्हणून मी ही इडली मस्तपैकी करते. आणि याच्यासोबत तुम्ही याची चटणी ते तुम्हाला दाखवतच आहे मी पुढं कशाची चटणी करते, कशाचं काय येतं. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. तसं तर तुम्हाला माहिती आहे लोकांना इथं भांडणाचे व्हिडिओ पडतात होय, यांना किती का पण चांगले व्हिडिओ टाका राव, त्यांना कसं भांडण भांडणच पाहिजे, मग काय करणार होय. आणि फक्त ए जे लाईव्हला येऊन घाण घाण कमेंट करतात का मला काही नासके किडे, त्यांना एवढंच सांगणार आहे बघा, मला काही फरक नाही पडत आहे, पण तुम्ही तुमच्या अवकात आणि तुम तुम्ही तुमचे संस्कार दाखवताय मला लाईव्हला घाण कमेंट करून जाईना बरं का. काल आपल्या कायाचं तांदळाचं आणि उडीद डाळीचं हे आपण मिक्सरमधून काढून जे घेतलं होतं का, तर आज तुम्हाला दाखवते दुसऱ्या दिवशी ते कसं झाले. तुम्हाला दाखवते बघा कसं मस्तपैकी आंबले आहे का, हे असं आंबायला पाहिजे आहे का नाही मस्तपैकी. हे बघा आहे का, आता याची तुम्ही याची एक नंबर म्हणजे एक नंबर इडली होती आणि खूप छान होती, खायला पण चविष्ट लागती आणि आपल्या पोटासाठी पण खूप चांगली राहते बरं का इडली, कारण की त्याच्यामध्ये जे ते आम आमलेला पदार्थ असतोय ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं. तर मग चला आता आपण करूया मस्तपैकी इडली. तर इकडे आपली चाललेली आहे सकाळी सकाळी इडली. हे बघा मस्तपैकी लुसलुशीत कापसावानी अशी छानपैकी ही आपली इडली. तर आपली इडली मस्तपैकी टाकलेली आहे मी. म्हणजे कसं आहे माहिती आहे का आपल्याला आता मी पहिलं म्हणजे गेल्या वेळेस केली होती ना तर लय मोठी पडली होती, फेकून दिली होती बघा तशीच, कारण की लय मोठी झाली होती माझ्याकडून. तर मग मी ह्या वेळेस आयडिया काय केली माहिती आहे का, मी म्हणलं आपल्याला जेवढी खायची ना तेवढी खायची करायची गरमागरम, आहे की नाही, खरे का खोटे भांडण गणू. त्याच्यामुळे हे ठेव थोडंच हे केलंय आणि बाकीचं आहे ना ठेवून दिलंय. म्हणजे जर समजा आता तर हे एवढं बाकीचं आहे ना, आता हे एवढं राहिले तर हे याचं नंतर करणार. म्हणजे कसं माहिती आहे का, हे मी टाकले त्याच्यामध्ये किती टाकत, मी तुम्हाला दाखवले की दोन दोन ग्लास तांदूळ, राशनचे तांदूळ आणि एक एक ग्लास आपली हे काय डाळ उडदाची. आता हे आपले मस्तपैकी आणि हो त्याला म्हणजे जेव्हा आपल्याला टाकायच्यात का इटल्या तेव्हा मी त्याच्यामध्ये थोडा खायचा सोडा टाकलाय आणि थोडं मीठ टाकलंय. तर हे असं मस्तपैकी आहे ना बघा झाली आपली इडली, बघू शकताय. आता हे आपण काढून घेऊ, तर आपण काढूया आता असं. लय सोपं आहे काढायला. याला तेल लावायचं बरं का खालून, मग चिटकत नाही. थोडंफार तर होतेच म्हणा, काय नाही होत त्याला. गरम राहते दुसरं चटका लागत आहे. याला तेल लावायचं जेव्हा तुम्ही टाकताना मिश्रण, हे बघा बघू शकता हे का, तर अशा मस्तपैकी आहे ना अशा छान आपले हे झाले ते हे बघा एकदम खोबऱ्याचे. हम्म.
आणि इडली तर आपली तयारच आहे.
आज से पांच हजार साल पहले भारत में ही हुई सिंधु घाटी सभ्यता और जहां तक बात रही रामपुर के नवाब,
छान तुम्हाला दाखवते आता प्लेट. खोबऱ्याची चटणी आहे का, ही खूप भारी होती, मला लय आवडते बाबा खोबऱ्याची.
हर चीज में मीठा, यहाँ तक कि दाल के साथ
उमेश भाऊला फोन केला होता मी, मी म्हणलं की इडली खाणार काय तू, तर बोलला हा. तर मग तिच्यासाठी मग डबल टाकली, कारण हे आम्ही थोडीच टाकली होती.
खजाने में
मी म्हणलं बस झाली, कारण की मग तशीच पडती, मग डबल टाकली.
दुनिया में कहीं
आता तुम्हाला खाऊन दाखवते. या हा याच्या संग सांबार पण राहते ना, आहे की नाही पतलं.
पकवान में से
पण ते याने काय होते माहिती आहे का, मी आता मटकीचं वरण करणार आहे, म्हणजे असंच खायला करणार आहे, तर ते याच्या संग खाणार. तुरीचं वरण खाल्ल्यावर काय व्हायला माहिती आहे का, ॲसिडिटी व्हायला लागली, तर त्याच्यामुळं
अलग तरह से।
हम्म
दूसरा है रसावल, जो गन्ने के रस से बनाया जाता है।
एक नंबर
मुगलिया खाने के ये शौक और किस्से उस दिए की तरह जिसकी लौ तो बरकरार है, मगर बाती का तेल फीका।
चटणी, एक नंबर लागायली चटणी.
बस ये इमारतें और हमें याद दिलाती हैं एक भूले बिसरे अतीत, जब इस सड़क पे एक पड़ती थी और चांद की रोशनी उसमें ऐसी घुलती थी कि सोनार की चांदी पिघल।
सोबत तडका जी मोहरी दाताखाली यायला लागली ना, आणि नारळाचा किस, आयुष्यपतन जिरे जिरे मोहरी हलकासा स्वाद ते दाताखाली यायला आहे, दाणे त्याच्यावरले छोटे छोटे, आणि कढीपत्त्याचा स्वाद आणि कोथिंबीरचा स्वाद आणि हिरव्या मिरची लसण हे सगळं एकत्र झालं आहे ते.
और यहाँ झंडे वाली गली की बात करें तो चाट का चटोरापन याद दिलाता है उस शाही हकीम जिसने हमारे खाने को एक नया वजूद दिया।
एक नंबर.
पुराने किले के खंडहर उभर जाते हैं इंद्रप्रस्थ के इतिहास में।
नक्की सांगा इथली कशी जायचं या खायला सुद्धा.
गोश्त के।
आपला पूर्ण आज पाच किलो मसाला चाललाय बरं का, पण पाच किलो काय भरला नाही, ऑर्डर होती. हे आहे आपल्या एका पुण्याच्या ताईचा, माधुरी ताई नाव आहे त्यांच्यावालं, हे त्यांचा एक किलो. आणि हे आहे एक आपल्या मुंबईच्या ताई आहेत, त्यांचा दोन किलो होता, पण दोन किलो नाही भरला, हे एक किलो द्यायले. आणि हे एका ताईचा आहे अजून लता ताईचा. हे दो हे दोन्हीचा पण म्हणजे ह्या मुंबईला चाललाय आणि हे पुण्याला चाललाय. तर आज पाच किलोचा मसाला होता, पण मला दोन किलो कमी पडला. तर आता बघू शकता हे बघा सगळा संपला आहे का. तर आता मी मसाला करीन नक्कीच दुसरा, तरी पण तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच टाका, नंबर देते आहे. एकदम मस्त काळा झणझणीत मसाला आहे आपला, घरगुती मसाला ना काही त्याच्यामध्ये आपण मिक्स केलंय ना काही, एकदम मस्तपैकी. तर तुम्ही पण ऑर्डर करा.